नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला माझ्याकडे असलेल्या पपईचं झाड दाखवत आहे आणि हे झाड खूप मोठं झालेलं आहे. तर हे मी 2 वर्षापूर्वी लावलं होतं, बियांपासून उगवलेलं होतं आणि त्याला पहिला एक बहर येऊन गेलेला आहे. खूप थोड्याशा पपया आल्या होत्या आणि 5-6 पपया आल्या होत्या पहिल्या बहरमध्ये आणि नंतर त्या खूप गोड पण नव्हत्या झालेल्या. तर आता हा दुसरा बहर आलेला आहे आणि खूप छान अशा ह्या पपया तयार झालेल्या आहेत. तर पूर्वी ज्या पपया आल्या होत्या त्या खूप थोड्या आल्या होत्या आणि छोटी छोटी साईज होती. तर त्यानंतर खूप मोठ्या मोठ्या आलेल्या आहेत आणि ह्या पपईचं बूड केवढं झालेलं आहे ते पहा तुम्ही. आणि त्याच्या बाजूलासुद्धा एक पपईचं झाड आहे आणि त्याच्या थोडंसं अलीकडे एक नारळाचं आणि अजून एक दुसरं पपईचं झाड आहे. तर हे खूप मोठं झाड झालेलं आहे, घराच्या पण उंच गेलेलं आहे, घरावरती पण ह्याचे पानं वरती आलेली आहेत, घराच्या वरती सुद्धा. तर हे पपईचं झाड मी बियांपासून उगवलेलं आहे. याची जात मला माहीत नाही कोणती आहे ती आणि याला बिया नाही आहेत, या पपयामध्ये बिया नाही आहेत, ह्या बिनबियाच्या पपया आहेत. तर बहुतेक वेळा मी माझ्या कोणत्याही मैत्रिणीकडे गेले की त्यांच्याकडे जर वेगळं झाड असेल तर त्यांना मी बिया मागून घेत असते. तर तशामधूनच हे एका मला मैत्रिणी याच्या बिया दिल्या होत्या आणि मी ह्या बियापासून हे रोप उगवलेलं आहे. आणि त्यातून आता ते रोप किती मोठं झालेलं आहे, झाड झालेलं आहे ते तुम्ही पाहत आहात. तर याला जवळजवळ 200च्या पुढे पपया लागलेल्या आहेत. आम्ही 20-25 पपया काढून शेजाऱ्यांना, नातलगांना वाटून टाकलेले आहेत. कारण आपण किती पपया खाणार घरामध्ये, तरी एकदाच किती खाणार आहे, एक दिवसाआड जरी खाल्ली तरी खूप होतात ना. तर जशा पिकतील तशा तशा शेजाऱ्यांना वगैरे देत असतो, नातलगांना वगैरे. ते खालच्या भागातल्या बऱ्याचशा पपया आम्ही काढून वाटलेल्या आहेत आणि आता पुन्हा त्या ह्या पिवळ्या पिवळ्या झाल्यात, त्या पिकण्याच्या तयारीत आहेत. तर ह्या झाडाला मी सतत पाणी देत असते आणि हे झाड सांडपाण्यावरती आलेलं आहे. ह्याला स्वच्छ पाणी वगैरे कुठलंही वेगळं दिलेलं नाही आहे आणि भरपूर पाऊस पडल्यामुळे पण ह्याची तेवढी ग्रोथ झालेली आहे. तर याचे पानं खूप मोठे मोठे आहेत आणि त्यामुळे पण याच्या पपया पण खूप मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत, कारण पानांची साईज आणि आकार पण खूप मोठा मोठा आहे असं मला वाटतं. तर याला मी शेणखत भरपूर दिलेलं होतं एकदा आणि एका पपईचं वजन याच्या 2 किलो 1.5 किलो किंवा 1 किलो, छोट्या पपईचं वजन 1 किलो होतं आहे आणि त्याच्यापेक्षा थोडी मोठी असेल तिचं 1.5, 2 आणि काही काही थोड्याशा मोठ्या पपई आहेत त्या अजून पिकलेल्या नाही तर त्या वरती आहेत, तर त्यांचं वजन किती होईल मला सांगता येणार नाही. तर ह्या झाडाला 200च्या, तर याला आता 200च्या वरती पपया लागलेल्या आहेत. आणि आता आपण वरून पाहूयात या पपईचं झाड किती मोठं झालेलं आहे आणि अजूनसुद्धा फुलं यायला चालू आहेत आणि पपया लागायला सुद्धा चालू आहेत. तर जवळजवळ याला बरेचशा पपया यायला चालू असल्यामुळे बरेचसे फळं तयार होत आहेत आणि खूप साऱ्या पपया चालूच आहेत यायला, अजिबात थांबलेल्या नाही आहेत. तर हा बहर जो आलेला आहे तो खूप छान आणि मस्त आलेला आहे. याच्यावरती अजिबात कीड, रोग वगैरे काही पडलेलं नाही आहे. तुम्ही पाहू शकता हे किती स्वच्छ पपयाची फुलं आणि फळं लागलेली आहेत आणि हेल्दी आहेत. कुठंही असं मरकुटलेलं वगैरे संकुचित झालेलं फळ तुम्हाला याच्यावरती दिसत नाहीये. पानंसुद्धा खूप हेल्दी आहेत आणि मोठी मोठी आहेत. तर या जागेवरती माझं पूर्वी केळीचं झाड होतं, खूप मोठं झाड होतं आणि केळीचं झाड काढून नंतर मी तिथे पपईचं झाड लावलेलं आहे. तर केळीचं काय व्हायचं, केळीला घड आला की त्याच्याखाली ते उंदीर घुशी जाऊन त्याच्या मुळ्या पोखरायच्या आणि त्यामुळे ते झाड पूर्ण माझं पडून जायचं, मरून जायचं. त्यामुळे मी नंतर ते सर्व केळीचे झाडं काढून टाकले आणि हे पपईचं झाड लावलेलं आहे. तर ह्या पपईच्या आपल्या शरीरासाठी पण खूप चांगले उपयोग आहेत. आपल्याला बरेच हेल्दी ठेवते पपईचं. पपईचं फळ रोज खाऊ शकता तुम्ही, पण गरोदर वगैरे स्त्रिया असतील तर त्यांनी पपईचं सेवन करू नये. आणि पपई शरीरासाठी चांगली आहे. पपईचं फेशियल करतात, पपई औषधांमध्ये वापरतात. पपईचा जो कच्चा चीक, कच्ची पपई असते त्याचा जो चीक निघतो त्या औषधामध्ये सुद्धा वापरतात. पपईची सुकवून पावडर केली जाते आणि काही काही क्रीममध्ये, लोशनमध्ये पपईचे अंश टाकलेले असतात. म्हणजे पपई औषधीसुद्धा आहे आणि पपईच्या चिकापासून सुद्धा औषध केलं जातं. तुम्ही कच्च्या पपईची भाजी पण करू शकता आणि तीसुद्धा खूप हेल्दी असते. आपल्या म्हणजे शरीरासाठी पपई चांगली असते. तर पपईचं झाड समोर लावत नाही आहेत, कारण मी असं वाचलं होतं कधीतरी की पपईचं झाड दारामध्ये का लावत नाही आहेत, तर त्याच्यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण त्याच्या झाडाच्या आजूबाजूला नसतं, म्हणून खिडकीच्या जवळ किंवा एकदम दाराच्या जवळ त्याचे झाडं लावत नाहीत, असं मी वाचलं होतं. मला माहीत नाही काय असेल ते.
म्हणून मी हे झाड माझ्या घराच्या पाठीमागे लावलेलं आहे आणि समोर नको म्हणून. आणि बऱ्याच वेळा असं होतं की कोणीही पपईचं झाड दारात वगैरे लावलं की आपण त्याला सांगतो की दारात लावू नका, पण आपल्याला खरं कारण माहीत नसतं काय असतं, फक्त सांगतात. बरेचसे आपण झाडं दाराच्या समोर लावत नाहीत. शेवगा झालं, जांभूळ झालं, कारण त्यांचे जे लाकूड असतं ते भुसभुशीत असतं. म्हणजे शेवग्याचं पण पावसामध्ये सुद्धा ते झाडाचं फांदी पडू शकते, म्हणून पण आपण त्याचं झाड दाराच्या समोर लावत नाहीत. जांभळीचं पण तसंच असतं, त्याच्यावर जर जांभळं काढाय तुम्ही चढला तर हमखास ते फांदी खाली पडते, तो माणूस पण खाली पडतो, म्हणून घराच्या जवळ ती झाडं लावत नाहीत. पपईचं कारण मी तुम्हाला सांगितलं, त्याच्या झाडाच्या जवळ त्याच्या पानांमधून कुठला तरी असा वायू असतो की त्याच्यापाशी ऑक्सिजनची मात्रा जास्त नसते, म्हणून पपईचं झाड आपण दाराच्या समोर किंवा एकदम खिडकीच्या बेडच्या खिडकीच्या जवळ लावू नये. हे मी पेपरमध्ये वाचलं होतं म्हणून तुम्हाला सांगत आहे. तर बाकी काही असो, मला हे पपईचं झाड खूप आवडलेलं आहे आणि मला केळीच्या झाडाची आठवण करून देण्यासाठी जसं ही पपईचं झाड आलेलं आहे.
धर बरं तुझा हात लांब त्याच्यावर धर.
पूर्वीचा माझा तुम्ही केळीच्या झाडाचा एक व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्की पहा, कारण त्याच्यामध्ये मी सर्व केळी दाखवलेल्या होत्या.
इकडून ह्याच्या बाजू ह्याच्या बाजू बी अशा दोन दोन धर ना.
आणि तसाच हा फील येत आहे मला, मी कारण वरूनसुद्धा ते केळीच्या झाडाचे शूट केलं होतं आणि आता मी तसंच केलेलं आहे.
नाही रस्त्याच्या बाजूने तुझा हात
घराच्या टेरेसवरती जाऊनसुद्धा हे झाड मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुमच्याकडे सुद्धा थोडीशी जरी जागा असेल तरी पण तुम्ही एवढं मोठं झाड लावू शकता आणि याला खताची वगैरे खूप अशी गरज नसते म्हटलं तरी चालेल. मी एकदाच ह्याला 2 वर्षात एकदाच शेणखत दिलेलं आहे आणि हे फक्त सांडपाण्यावरती झाड आलेलं आहे. शेतामध्ये सुद्धा एवढं मोठं झाड आलं नसावं असं मला वाटतं. आणि 4 फुटाच्या अंतरामध्ये हे झाड आहे, खूप जागा पण ह्याला लागत नाही. जर तुमच्याकडे थोडी जरी जागा असेल तरी तुम्ही हे झाड तुमच्या एका बाजूला कोपऱ्यामध्ये लावू शकता, जेणेकरून तुमच्या खिडकीतून त्याच्या पानाची हवा आतमध्ये येऊ नये. तर तुम्हाला जर पपईचं झाड लावायला आवडत असेल तर तुम्ही बियांपासून त्याची रोपं तयार करू शकता, नर्सरीत जाऊन त्याचं रोप विकत आणू शकता. टेरेसवर जर तुम्ही हे झाड लावलं तर मोठ्या कुंडीमध्ये किंवा मोठ्या टबमध्ये, बादलीमध्ये याचं रोप लावू शकता आणि याच्यापासून तुम्हाला पपईचे फळं मिळू शकतात. काही जाती खूप बुटक्या असतात, 3 फुटाच्या झाडाला सुद्धा खूप फळं लागलेली आहेत. माझ्या माहेरी 3 फुटाचंच झाड आहे आणि त्याला खूप फळं लागलेली आहेत. तर मी एका शॉर्टमध्ये ते तुम्हाला चॅनलवरती दाखवलेलं आहे की किती छोट्या झाडाला किती मोठी फळं लागलेली आहेत.
तर अशा पद्धतीने हे माझं झाड तुम्ही पाहिलेलं आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्याकडे जर जागा असेल तर नक्की तुम्ही पपईचं एक तरी झाड लावा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.